विटा येथे किरकोळ वादातून हल्ला, फरशीने गंभीर मारहाण, चार जणांविरुद्ध झाला गुन्हा दाखल, पोलीस तपास सुरू. किराणा दुकानासमोर राडा, गाडी धडकवून मारहाण, जीव मारण्याची धमकी. येथे किरकोळ वादातून एका व्यक्तीवर प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली आहे. फिर्यादी रुपेश उत्तम शिंदे, वय वर्षे पन्नास, व्यवसाय शेती, राहणार भवानीनगर विटा यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपींनी मोटरसायकलने त्यांच्या गाडीला धडक देऊन त्यांना खाली पाडले. त्यानंतर लाथाबुक्क्यांनी मारहाण करत फरशीच्या तुकड्याने कपाळावर गंभीर इजा केली. ही घटना दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता भवानी सर्वसेवा सहकारी सोसायटीजवळ ज्योतिराम गडदरे यांच्या किराणा दुकानासमोर घडली. या प्रकरणी विकास उत्तम शिंदे, सूरज दिलीप गडदरे, शशिकला विकास शिंदे आणि साक्षी उर्फ वैष्णवी सूरज गडदरे या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याची नोंद रात्री अकरा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी विटा पोलीस ठाण्यात करण्यात आली. आरोपींविरोधात भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे अठरा एक, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीन पाच अंतर्गत गुन्हा दाखल असून पुढील तपास पोलीस हवालदार जाधव करीत आहेत. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी सांगितले की सध्या परिसर शांत असून परिस्थितीवरती लक्ष ठेवले जात आहे. आरोपींच्या पार्श्वभूमीची चौकशी सध्या सुरू आहे. संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात असल्याचेही त्यांनी सांगितले. Prashant Kamble, Agrani news, Vita.